आता बातमी आहे नांदेड शहरात आंतरजातीय प्रेम प्रकरणातनं saksham tate या युवकाची हत्या करण्यात आली. 27 नोव्हेंबरला संध्याकाळी शहरातील जुनागंज भागात त्याची हत्या झाली. त्याच दिवशी दोन तरुणांनी संघसेन नगर इथल्या सक्षमच्या घरासमोर रेकी केल्याचं उघड झालंय. ज्या गल्लीमध्ये सक्षमचं घर आहे त्या गल्लीत दोन तरुण फिरत होते. नंतर दोघे आपसात चर्चा करताना दिसून आले. त्यापैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून दुसऱ्याचा शोध सुरू आहे. नांदेडमध्ये एका तरुणाची हत्या करण्यात आली. त्या दिवसाचं CCTV footage समोर आलंय. सक्षम असं त्या तरुणाचं नाव, मात्र त्याचं घर ज्या ठिकाणी होतं, ज्या गल्लीमध्ये होतं, तिथे दोन तरुण रेकी करत असल्याचं दिसलं होतं. 27 नोव्हेंबरला संध्याकाळी शहरातल्या जुनागंज भागामध्ये saksham tate याची हत्या झाली. त्याच दिवशी दोन तरुणांनी संघसेन नगर या सक्षमच्या घरासमोर रेकी केल्याचं दिसलंय. ज्या गल्लीत सक्षमचं घर आहे तिथे दोन तरुण फिरत होते. नंतर ते आपसात चर्चा करताना दिसले. त्यापैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि दुसऱ्याचा शोध सुरू आहे. नांदेडमध्ये घडलेली ही घटना. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी मुजीब शेख आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. मुजीब, या संपूर्ण घटनेसंदर्भातले अपडेट.
आपण पाहतोय की आंचल मामीळवार हिने जी काही भूमिका घेतली की सक्षमच्या पार्थिव देहासोबत तिने लग्न केलं आणि आपली प्रेम निभावलं. सध्या हे प्रकरण देशभर गाजतंय. त्याचं कारण असं आहे की आंचल ज्या व्यक्ती मुलावरती प्रेम करायची, saksham tate या तरुणाची आंचलच्या भाऊ आणि वडिलांनी मिळून हत्या केली होती 27 तारखेला, 27 नोव्हेंबरला संध्याकाळी. या प्रकरणामध्ये आतापर्यंत पोलिसांनी 6 आरोपींना अटक केली. त्यामध्ये आंचलचा एक भाऊ, आंचलचे 2 भाऊ, वडील, त्या दोघांचे 2 मित्र आणि आंचलची आई अशा 6 जणांना आतापर्यंत पोलिसांनी अटक केली होती. आणि प्रचंड असा दबाव पोलिसांवरती आहे. तपासासाठी वेगवेगळे नेते वेळोवेळी इथं भेट देत आहेत, पोलिसांकडून योग्य तपासाची मागणी करत आहेत. आता एक CCTV footage समोर आलेलं आहे की ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली 27 नोव्हेंबर रोजी, त्या दिवशी दुपारच्या सुमारास 2 जे तरुण होते ते या गल्लीमध्ये, ज्या गल्लीमध्ये संगीसेन नगरमध्ये सक्षमचं घर आहे त्या ठिकाणी ते रेकी करत होते. ते त्या गल्लीत फिरत होते. सक्षम कुठे आहे काय नाही याची माहिती ते घेत होते अशी पोलीस सूत्रांनी माहिती दिली. आणि ते CCTV देखील फुटेज समोर आलेले आहेत. तपासामध्ये ते CCTV footage पोलिसांनी जप्त केले. ते जे 2 आरोपी त्यापैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि दुसऱ्याचा तपास सुरू आहे. पोलिसांचा संशय असा आहे की ते रेकी करून ते जे आरोपी होता अल्पवयीन जो आंचलचा भाऊ, तर त्याला सक्षम बद्दलची माहिती देत होते. सक्षमचं लोकेशन हे 2 आरोपी देत होते असा पोलिसांचा संशय आहे. तसा तपासातून पुढे आलेले आहे आणि त्या संदर्भामध्ये आता अधिक तपास पोलिसांचा सुरू आहे.
मुजीब, धन्यवाद या माहितीसाठी.
तर saksham tate या तरुणाची हत्या 27 नोव्हेंबर रोजी झालेली होती नांदेडमध्ये आणि त्याच दिवशी सक्षमच्या घराजवळचं जे CCTV footage समोर आलंय त्यामध्ये दोन तरुण त्याच्या घराबाहेर रेकी करत असल्याचं समोर आलंय. त्यानंतर ते आपसात काहीतरी बोलत होते. पोलिसांनी यापैकी एकाला ताब्यात घेतलंय, मात्र दुसरा फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. नांदेड शहरामध्ये आंतरजातीय प्रेम प्रकरणातनं ही हत्या झाली होती saksham tate या युवकाची. 27 नोव्हेंबर रोजी ही हत्या झाली आणि त्यानंतर त्याच दिवशीचं सक्षमच्या घरासमोरचं जे CCTV footage समोर आलंय, काही दिवसापूर्वी आपण ही बातमी देखील बघितली होती. सक्षम आणि आचल यांचे प्रेमसंबंध होते. आंतरजातीय प्रेमविवाहाला आचलच्या वडिलांचा विरोध होता. आचलचा भाऊ आणि वडील यांनी सक्षमला गाठलं आणि त्याच्यावर गोळ्या झाडल्या, दगडानं ठेचून त्याची हत्या करण्यात आली. अंत्यविधीपूर्वी मात्र पार्थिवासोबत आचलनं विवाह केला.